मधुरा भाग 12. नमस्कार मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर न विसरता सबस्क्राईब करा. कथेचे यापूर्वीचे सर्व एपिसोड प्लेलिस्टमध्ये सेव्ह आहेत, पाहिले नसतील तर पहा. कबीर तयार होतो मधुराला भेटायला तिच्या कॉलेजमध्ये जाण्यासाठी. त्याला मधुरावर असणाऱ्या त्याच्या प्रेमाची जाणीव झालेली मधुराला सबनीसांच्या पार्टीत बघितल्यानंतर खूपच जास्त. आता तर डॅडचा त्याच्या प्रेमाला असणारा सपोर्ट पाहून कबीर खुश होतो. मधुराला भेटायला जाण्यासाठी देखील तयार होतो तो. विकास यांना कबीर बोलतो, चला डॅड, जाऊयात आपण मधुराला भेटण्यासाठी. दोघेही आता मधुराला भेटण्यासाठी तिच्या कॉलेजमध्ये जातात. विकास मधुराविषयी कॉलेजमध्ये चौकशी करतात तर आज मधुरा कॉलेजमध्ये आलेलीच नसते ते कळतं त्यांना. पण मधुरा कॉलेजला का आली नाही हे कारण नव्हतं समजलं विकास यांना. विकास बोलतात, कबीर चल. काय झालं? मधुराला भेटायचं आहे ना आपल्याला? मधुराला न भेटताच चल का बोलताय डॅड तुम्ही मला? कबीर थोडा पॅनिक होत त्यांना विचारतो. कबीरच्या कपाळावर जमा झालेला घाम पाहून विकास बोलतात, अरे कबीर, तू एवढा का पॅनिक झाला आहेस लगेच? आपण मधुरालाच भेटायला चाललोय हॉस्टेलला. आता थोडा रिलॅक्स होत कबीर बोलतो, ओके चला. हॉस्टेलवर मधुराला भेटायला जाऊ लागतात दोघे. जाता जाता कबीरच्या मनात पडलेला प्रश्न न राहून तो विचारतोच डॅडना, डॅड, आज मधुरा कॉलेजला का आली नसेल? कबीरच्या मनातील चिंता ओळखून विकास बोलतात, नको एवढा विचार करूस, असेल सर्व ठीक कबीर. आपण चाललोय ना आता मधुराला भेटायला, पेशन्स ठेव. हो डॅड, कबीर बोलतो. पोचतात दोघेही मधुरा राहते त्या हॉस्टेलवर. तिथे मधुराची चौकशी केल्यावर कळतं त्यांना मधुरा हॉस्टेलवरही नाही. मधुरा कुठे गेली? जाताना तिने काहीतरी नोट लिहून ठेवली असेल हॉस्टेल नियमाप्रमाणे. ते जाणून घेण्यासाठी विकास रिक्वेस्ट करतात हॉस्टेलवरील कर्मचाऱ्यांना. तेव्हा कळतं तिच्या वडिलांची तब्येत ठीक नाही ते. त्यामुळे मधुरा गावी गेली आहे. विकास लगेचच मधुराला कॉल करतात. हॅलो सर, मधुरा बारीक आवाजात समोरून बोलते. मधुरा बाळा, कुठे आहेस तू? विकास विचारतात तिला. सर, मी गावी चालली आहे. माझ्या वडिलांची तब्येत ठीक नाही. मला गावावरून कॉल आलेला, त्यामुळे मला लगेचच निघावं लागलं. मधुराला कामाव्यतिरिक्त कधी कॉल न करणाऱ्या विकास सरांनी अचानक कॉल केला म्हणून मधुरा बोलते, सर, तुम्ही मला कॉल केला, काही काम होतं का माझ्याजवळ?
थोडं अडखळतच तिचे शब्द विकास यांना ऐकू येत होते. विकास लगेचच बोलतात, नाही बाळा, काही काम नव्हतं माझं तुझ्याजवळ. तुझ्या हॉस्टेलसमोरून चाललो होतो. तुला भेटण्याची इच्छा झाली म्हणून तुझ्या हॉस्टेलवर तुला भेटण्यासाठी आलेलो. चल ठेवतो फोन. बोलून विकास कॉल कट करतात. विकास लगेचच त्यांच्या मित्राला कॉल करतात, विचारतात मधुराविषयी, मधुरा गावाकडे का येत आहे त्याबद्दल. विकासांचा मित्र म्हणजेच मधुराचे शिक्षक. त्यांनीच मधुराला कळवलेलं असतं मधुराचे वडील आजारी असल्याचं. खरं तर मधुराचे वडील खूप जास्त आजारी असून ते त्यांच्या आयुष्याचे शेवटचे क्षण हॉस्पिटलमध्ये जगत आहेत. कधी ते या जगाचा निरोप घेतील अशी अवस्था असते त्यांची. पण मधुराला तसं काही न सांगता शिक्षकांनी ते फक्त आजारी आहेत एवढंच कळवलं होतं. मधुरा बिचारी माझे वडील लवकर बरे होऊ देत म्हणून प्रवासात असताना देवाकडे प्रार्थना करत होती. तिचा खूप जीव होता वडिलांवर, पण वडिलांनी तिला कधीच मायेने जवळ घेतलं नाही की नाही कधी तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवला. नेहमी नेहमीच तिरस्कार केला त्यांनी मधुराचा. मधुराच्या जन्माच्या वेळी तिच्या आईचा मृत्यू झाला म्हणून आणि तेव्हापासून स्वतःला व्यसनाच्या हवाली करून आज स्वतःची अशी अवस्था करून घेतली आहे मधुराच्या वडिलांनी. आता हॉस्पिटलमध्ये शेवटची घटका मोजत आहेत मधुराचे वडील. विकास यांना त्यांच्या मित्राकडून कळतं मधुराचे वडील खूप आजारी आहेत, तेव्हा त्यांना खूपच वाईट वाटतं. कबीरला सगळं सांगतात विकास. कबीरने मधुराच्या वडिलांविषयी ऐकल्यावर त्याला मधुराची काळजी वाटू लागते. कबीर बोलतो, डॅड, आता पुढे काय? मधुराचे वडील हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहेत. हॉस्पिटलचा खर्च कसा करणार आहेत ते? त्यांची परिस्थिती खूपच हलाखीची आहे. विकास बोलतात, हो कबीर, त्यांच्या घरी कमवणारं असं कोणी नाही. बरोबर बोललात तुम्ही डॅड. मग अशी अवघड परिस्थिती मधू कशी निभवेल? विकास बोलतात, कबीर, गरिबी खूप वाईट असते. गरीब असणं हा एक गुन्हाच आहे गरीब माणसाचा. तूच बघ ना, मधुरा खूप शालीन, सुंदर, निरागस, हुशार मुलगी आहे. पण जन्माला आली एका गरीब कुटुंबात, त्यामुळेच तिची किती वाताहत होत आहे. स्वतःचे शिक्षण पूर्ण करण्यासाठी किती कष्ट करावे लागले तिला. वेळोवेळी किती तडजोड करावी लागली असेल तिला. गरिबीच्या झळा खूप वाईट असतात. ज्याला गरिबीचे चटके बसतात त्यालाच कळतात त्या. कबीर बोलतो, मला मधुराची मदत करायची आहे डॅड. मी नाही पाहू शकत मधुराला अडचणीत. विकास बोलतात, हो कबीर, मधुराला आता मदतीची गरज आहे.
मी सांगतो त्या ॲड्रेसवर जा तू मधुराच्या गावी. मी आलो असतो तुझ्यासोबत, पण आपण दोघेही मुंबईत नसलो तर रिचा आपलं घर, ऑफिस सर्व काही डोक्यावर घेईल. I know dad, माहिती आहे मला, कबीर बोलतो. मॉम रागवेल ते. मी निघतो डॅड आता लगेचच मधुराच्या गावी जाण्यासाठी. हो निघ लगेचच तू कबीर, बोलतात विकास. कबीर जाता जाता डिटेक्टिव्ह प्रवीणला सोबत घेऊन मधुराच्या गावाकडे जाऊ लागतो. काही तासांच्या प्रवासानंतर पोहोचतात ते मधुराच्या डोंगरावर वसलेल्या गावातील चार भिंतींच्या घरात. त्यापूर्वी हॉस्पिटलला गेलेले ते. तिथे कळलं त्यांना मधुराच्या वडिलांची डेथ झाली आणि त्यांना अंत्यसंस्कारासाठी त्यांच्या राहत्या घरी घेऊन गेलेत असं. ते ऐकल्यावर मधुराचे घर शोधत पोहोचतात ते मधुराच्या घरी. अगदी छोटंसं चार मातीच्या भिंतीचं घर असतं ते आणि घराबाहेर गावातील जमलेली मोजकीच माणसं असतात तिथे. मधुराची सावत्र आई, मधुरा आणि काही बायका रडत असतात तिथे. कबीर आणि डिटेक्टिव्ह प्रवीण शिक्षकांना भेटून त्यांची ओळख सांगतात. मधुराच्या वडिलांवर अंत्यसंस्कार होतात. अजून कबीर मधुराला जवळ जाऊन भेटलाच नव्हता. पण दुरून का होईना जमेल तेवढे लक्ष ठेवत होता तो मधुरावर. कबीर मधुराला भेटल्यावर पुढे काय होईल ते ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. कथेचा पुढील भाग पाहण्यासाठी लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.